नमस्कार, मी स्नेहा धडवई लोकवृत्तच्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत मराठी क्रांती मोर्चाने केलेल्या बंदच्या आवाहनाला सातारा शहर आणि ठिकठिकाणी मिळालेला हा प्रतिसाद. याविषयीच्या आणखीन बातम्या पाहण्यासाठी फक्त पाहत रहा लोकवृत्त. तेव्हा पाहूयात याविषयीचे सविस्तर वृत्तांत.
आजची सातारा शहराची सकाळ ही काहीशी निवांत होती, कारण बहुतांश शाळा कॉलेजेस बंद असल्याने तशी रस्त्यावर सकाळपासूनच वर्दळ कमी दिसली. अगदी 10 वाजले तरी powai naka सारख्या ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळाला. सगळी दुकाने बंद असल्याचं दिसत होतं. मराठा मोर्चाचे भगवे झेंडे हातात घेऊन युवक दुचाकीवर एक मराठा लाख मराठा या घोषणा देत दुकाने बंद करण्याचे आदेश देत होते. सातारा शहरामधल्या बाजारपेठा 100% बंद राहिल्या. सकाळी 10 वाजता गांधी मैदानावर सगळे आंदोलक एकत्र झाले आणि तिथून आंदोलनाला सुरुवात झाली. इथून पायी रॅली काढून आंदोलकांनी घोषणा देत नागरिकांना बंदचं आवाहन केलं. दरम्यान आम्ही जेव्हा सातारा शहरातला ठिकठिकाणचा आढावा घेतला तेव्हा आम्हाला जी दृश्य दिसली ती अशी. सातारा शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकात सर्व बसेस या जागेवर थांबलेल्या होत्या, त्यामुळे प्रवासी हे अडकून पडले होते. बस स्थानकात अगदी नगण्य अशी गर्दी पाहायला मिळत होती. पाहूयात इथल्या परिस्थितीचा हा थोडक्यात आढावा. साताऱ्यामध्ये मराठा मोर्चेकऱ्यांनी पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. ठिकठिकाणी दुकाने तर बंदच आहेत, त्यासोबतच आत्ता मी जिथे उभा आहे ते म्हणजे सातारा मध्यवर्ती बस स्थानक. या बस स्थानकामध्ये एसट्या इथे उभ्या आहेत आणि प्रवासी इथे ताटकळत बसलेले आहेत. हे दृश्य आपण पाहू शकताय. आणि असं होण्यापाठीमागचं कारण म्हणजे मोर्चेकऱ्यांनी एसटीला लक्ष्य केले. एसटी ठिकठिकाणी फोडली जाते, जाळली जाते, त्याच्यामुळे एसटी महामंडळाने या एसट्या बसच्या फेऱ्या रद्द करण्याचाच निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळे या प्रवाशांचे मात्र हाल होताना दिसत आहे. सगळीकडे बंद असताना रस्त्यावर वाहनांचा देखील शुकशुकाट होता. मात्र अशाही परिस्थितीत तत्पर वाहतूक पोलीस शाखा वाहने उचलण्यात गर्क असल्याचं दुर्मिळ चित्र टिपलंय लोकवृत्तच्या कॅमेऱ्याने. साताऱ्यामध्ये आपण पाहतोय की ठिकठिकाणी कशा पद्धतीने बंद आहे, त्याच्यामुळे दुकानं बंद आहेत, एसटीच्या फेऱ्या रद्द आहेत आणि सगळीकडे रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. मात्र या ठिकाणी आपण पाहू शकतोय की ट्रॅफिकच्या ही गाडी वाहनं उचलण्याला यांना मात्र अजून काही बंद नाहीये आणि ठिकठिकाणी अशा पद्धतीने ही गाडी वाहनं उचलण्यासाठी आपल्याला फिरताना दिसते. सावध हेरण्यात पटाईत असणारे हे वाहन उचले आंदोलकांच्या वाहनांना देखील लक्ष बनवत असावे. नागरिकांनी मात्र या सगळ्या प्रक्षोभक परिस्थितीमुळे घराबाहेर न पडणंच पसंत केलं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आक्रमक झालेले आंदोलन आम्ही जेव्हा सामान्य नागरिकांच्या चष्म्यातून पाहू तेव्हा आपल्याला कळू शकेल की त्यांचं खरं याविषयीचं काय मत आहे ते, आणि तेच आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
काय वाहनच येईना, मिळेना.
ST ना.
मी सकाळी साधारण 9:30च्या वेळेस मी सातारला आलतो. खरं तर फार महत्त्वाचं काम होतं, मला दवाखान्यात यायचं होतं, पण एसट्या सगळ्या बंद होत्या आणि इथं आल्यानंतर एवढ्या प्रचंड प्रमाणात दंगा उसळला आणि आत्ताच्या घडीला 5 वाजलेले आहेत.
हां,
मला बिदारला जायचं होतं, पण आत्ता सध्या एकही गाडी नाही.
बोलत राहते कॅमेरा करू.
खूप वेळ झाला बसच नाही आहे आणि कुठलं वाहनही नाही आहे जायला.
हां,
त्याच्यामुळे वेळेवर घरी पोहोचेन की नाही सांगता येत नाही.
आता ही परिस्थिती.
घरी लहान मुलगी सुद्धा आहे माझी, ती वाट बघत असणार आहे.
हां, बर
त्यामुळे ह्या परिस्थितीचा सामान्य जनतेला खूपच त्रास होतोय आणि ह्याच्यावर काहीतरी लवकर तोडगा निघाला पाहिजे. कारण आता मी बघितलं पोलिसांची व्हॅन पण फोडलेली होती आणि हे काय बरोबर नाहीये.
बर.
कुठलाही प्रश्न साधेपणाने सोडवता येतात किंवा त्याच्यावर तोडगा काढता येतो, पण सामान्य जनतेला असा त्रास होणं काही चांगलं नाहीये.
सातारा शहरातून निघालेला हा मराठा मोर्चा गांधी मैदान इथून नगरपालिका रस्त्याने powai naka कडे आला. तिथून पुढे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन धडकला. या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्याचा आंदोलकांनी निर्णय घेतला. इथे आमदार shivendrasinghraje भोसले आणि आमदार shashikant shinde आले होते. त्यांनी या मोर्चाला संबोधित करण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आज मराठा क्रांती आंदोलनाला तीव्र स्वरूप प्राप्त झालंय आणि महाराष्ट्रभरामध्ये ठिकठिकाणी बंद पाळला गेलाय. साताऱ्यामध्ये सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे ठिय्या आंदोलन केलं गेलेलं आहे. साताऱ्यामधून पूर्ण शहरामधून रॅली काढली गेली. सगळीकडे घोषणा देण्यात आल्या की मराठा क्रांती मोर्चाच्या एक मराठा लाख मराठा या घोषणेचा सगळीकडे मोठमोठ्याने उद्घोष करण्यात आला आणि त्याच्यानंतर ही रॅली संपूर्ण रस्त्यावरून फिरत या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटच्या बाहेर येऊन थांबलेली आहे. आतमध्ये जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना मराठी क्रांती मोर्चाच्या वतीनं निवेदनही देण्यात आलेलं आहे. या निवेदनावर आता सरकार काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या मराठी क्रांती मोर्चाचे छोटे छोटे अपडेट्स आपण लोकवृत्तावरून पाहू शकणार आहात, त्यामुळे पाहत राहा लोकवृत्त. तिकडे bombay restaurant जवळच्या महामार्गावर वाहने अडवण्यात आली. आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळून हा महामार्ग बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हा जमाव अधिकच प्रक्षोभक होत त्याने दगडफेक करण्यास सुरुवात केली. वाडे फाट्यावर पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य बनवण्यात आलं. लोकवृत्ताच्या टीमवर देखील हल्ला झाला. यातून संपादक सुजित आंबेकर यांच्यासह आमचे प्रतिनिधी बापू वाघ थोडक्यात बचावले.
मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आज साताऱ्यामध्ये एक विराट मोर्चा काढण्यात आला होता. बहुतांश मराठे यामध्ये सामील झाले होते. आज सकाळी 10:30 वाजता साधारण गांधी मैदानावर मोर्चाची सुरुवात झाली. त्यानंतर हा मोर्चा सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. तिथं काही युवतींनी, मराठा समाजातील युवतींनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं व त्यांच्या आरक्षणाच्या मागणी संदर्भात बोलणं झालं. मात्र यातील काही समाजातील काही बहुतांश लोक ही यांनी bombay restaurant कडे कूच केली आणि त्यांचा विचार होता की संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग अडवायचा आणि शासनाला संदेश द्यायचा की मराठा समाज एकसंघ होऊन सगळं काही बंद कशा कशा पद्धतीने पाडू शकतो.
ज्यावेळेस हा सगळा प्रचंड मोठा मॉब होता, हा bombay restaurant गेला. या bombay restaurant गेल्यानंतर संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग अडवला. त्यामध्ये काही जणांनी दगडफेक आणि हाणामारी आणि मारामारीला सुरुवात केली. हे सगळं होत असताना सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकही तिथे उपस्थित होते. यामध्ये सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे आजची अशी आहे की सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप पाटील यांनाही या मोर्चाचा जबरदस्त फटका बसलेला आहे. त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे, त्यांचा हातही रक्तबंबाळ झालेला आहे, याचं स्वतः आम्ही बघितलेलं आहे. आणि ही सर्व घटना ज्यावेळेस लोकवृत्तच्या टीमला कळाली, या लोकवृत्तची टीम पण तिकडं ज्यावेळेस पोचली त्यावेळेस लोकवृत्तच्या टीमलाही संपूर्ण साधारण हजार एक लोकांनी लक्ष केलं होतं. परंतु सुदैवाने लोकवृत्तच्या टीमला सर्व आंदोलकांनी ओळखलं आणि काही कसाबसा मार्ग काढून लोकवृत्तची टीम यातनं निघालेली आहे. मात्र एक नक्की की सातारा हा शांत संयमी आपण म्हटलेला आहे. मोर्चेकरांनी सांगितलं होतं की कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. नेमका हा अनुचित प्रकार कसा घडला, याच्या मागं नेमकं कोण, जे लोकवृत्त टीमच्या नजरेस आलं की याच्यामध्ये बहुतांश जणांच्या हातामध्ये एक आम्हाला रिव्हॉल्वर पण दिसलेली आहे. त्या रिव्हॉल्वरचं शूटिंग करत असतानाच आमच्यावरती अटॅक व्हायचा प्रयत्न झाला. ही अत्यंत महत्त्वाची बाब नागरिकांच्या दर्शनास आम्ही आणू इच्छितो की रिव्हॉल्वर नेमकी आली कुठून. दुसरी गोष्ट, मोठ्या प्रमाणात दगडांच्या पिशव्या भरल्या होत्या. दगडांच्या पिशव्यांबरोबर ती लाठ्या काठ्या आल्या कुठून, हा सगळा महत्त्वाचा विषय आहे. याच्यामधनं एक की आता हे नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय धरल, की सातारा शहरामध्ये याचं लोण पसरणार आहे का? परंतु आत्ता जर अशी माहिती मिळते की सातारा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण शहराचं बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि जी सगळी कायदा सुव्यवस्था ती चोखपणे राखलेली आहे. त्यामुळं आंदोलक जे आहेत त्यांना बाहेरच्या बाहेर पांगवण्यात पोलिसांना यश मिळालेलं आहे. परंतु ही जर धग आणखीन जर वाढत गेली तर ह्याचा त्रास सामान्यातल्या सामान्य माणसाला पोचतो आहे, गरीब माणसाला पोचतोय, हे पण मराठा समाजाने जाणणं गरजेचं आहे. धन्यवाद. लोकवृत्त टीम, सातारा.
दिवस जसजसा पुढे जात होता तसं हे आंदोलन अधिकच आक्रमक होत होतं. अखेर पोलिसांनी आंदोलकांवर कारवाई करण्यास सुरुवात केली. अनेक आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले. संपूर्ण सातारा शहरात पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. मात्र दिवस अखेर हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा प्रयत्न मराठा मोर्चा आंदोलकांनी केला. तिकडे sangali मध्ये आंदोलकांनी जलसमाधी घेऊन मराठा आरक्षण मुद्द्यावर सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. औरंगाबादेतील युवक काकासाहेब शिंदे याच्या जलसमाधी मृत्यूच्या निषेधार्थ sangali त प्रतिकात्मक जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. sangali च्या कृष्णा नदी पात्रात मराठा समाज पाण्यात उतरलाय. पाण्यात बसून राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करण्यात आला.
हे सरकार असं आम्हाला गाजर दाखवतंय. हे आरक्षणाचा विषय लवकरात लवकर जर देवेंद्र फडणवीसांनी जर नाही संपवला तर आमच्या समाजातले किती तरुणांचा बळी घेऊन हे आम्हाला आरक्षण देणार आहेत हे एकदा ठरवावं. आणि ही बळी जाऊन जर आमच्या कार्यकर्त्यांचा बळी जाऊन जर आम्हाला हे आरक्षण मिळणार असेल तर आम्ही ह्या सरकारचा बळी घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
तर ह्या माध्यमातून आम्ही या सरकारला एवढाच इशारा देतो की जो मराठा समाज शांततेनं आणि शिस्तप्रियनं मोर्चे काढले लाखो लोकांचे, कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. खरं जसा आमच्या तरुणांना जीव द्यायचा कळतो त्याच पद्धतीनं समाजाच्या अडचणीसाठी आणि आरक्षणासाठी इथून पुढे हिंसक पद्धतीने जीव घ्यायला लागला तरी मराठा समाजाचा तरुण गप्प बसणार नाही, ह्याची जाण सरकारनं ताबडतोब घ्यावी.
मराठा समाजाच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष द्यावं, अन्यथा हातात शस्त्र घेऊन हिंसक आंदोलन करू असा इशारा यावेळी मराठा समाजाकडून देण्यात आला. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नदीपात्राला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. तिकडे mahableshwar मध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शहरातून रॅली काढून मराठा समाजाच्या वतीने शासनाच्या प्रतिनिधींना निवेदनही देण्यात आलं.
मला जेव्हा पुण्यामध्ये माहीत पडलं की अशा प्रकारचे काही अनटुवर्ड इन्सिडेन्सेस साताऱ्यामध्ये घडत आहेत, त्यावेळेस त्वरित मी 1-1.5 तासाच्या आत इथे हजर झालो आणि मुंबई नाक्यावर, बॉम्बे नाका ज्याला म्हणतात तिथेच संपूर्णपणे पोलीस अधीक्षक असतील, संदीप पाटील असतील, ॲडिशनल SP Vijay Kadam असतील, विजय पवार, या सर्वांशी चर्चा झाली. त्याचबरोबर मराठा मोर्चाचे नेतृत्व करत असणारी जी मंडळी होती, पाटणी असतील, बाप्पू असतील, अशी सर्व जवळजवळ 10-12 प्रमुख लोक होते तिथे सर्व होतं. आणि त्यांच्या म्हणण्यातून असं आलं की अनरुली मॉब अजिबात नव्हता. सुरुवातीला भाषणं वगैरे झाली त्यावेळेस अगदी शांतपणे सगळं चाललं होतं आणि भाषणं संपून बाहेर पडत असताना खालून काही दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर मग वातावरण बिघडलं. त्यांचं असं म्हणणं आहे की हे मोर्चातल्या कोणी कोणी केलेलं नाही, काही अँटी सोशल एलिमेंट्स यांनी हा प्रकार केला आहे असं चित्र दिसतंय, असं पोलिसांचंही म्हणणं आलं, प्रशासनाचं म्हणणं आलं आणि त्याचप्रमाणे मराठा मोर्चाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचंही तसं म्हणणं आलं. म्हणून मी SPंना आदेश दिले आहेत तसे की आपण सर्व CCTV footage, त्याचप्रमाणे काही तरुणांनी वगैरे शूटिंग बऱ्याच लोकांनी केलेलं असं मला समजतंय, अशा प्रकारच्या काही क्लिप सोशल मीडियावरून जर आपल्याकडे आल्या, पोलिसांकडे आल्या, LIBने गुप्तहेर खात्याने संपूर्ण रेकॉर्डिंग वगैरे केलेले, ती तपासून बघा. आणि असं काही एक लक्षात गोष्ट आली आहे की तडीपार केलेली काही गुंड असतील, वाळूच्या संदर्भात केलेल्या काही कारवाई असतील प्रशासनाने, त्याचा राग मनात धरून काही मंडळी जर काही अशा प्रकारचे काय संशय व्यक्त केला गेला आहे तर त्या संपूर्ण गोष्टी व्यवस्थित चेक करा आणि असं काही लक्षात आलं तर कडक अशा ज्या काही कारवाई असतील अशा अँटी सोशल एलिमेंटच्या बाबतीत त्या अतिशय कडकपणे घ्या, जेणेकरून परत कधी असा प्रसंग उद्भवणार नाही.
सातारा जिल्हा हा खरं तर पुरोगामी विचारांचा मानला जातो. इथे शाहू महाराजांनी समाजाला सर्व धर्म समभाव याची शिकवण दिली आहे. त्यामुळे इथल्या समाजाला अशा पद्धतीचे जातीय आधारावर असलेले मोर्चे कितपत रुजतील हे येणारा काळच सांगू शकेल. लोकशाहीने बनवलेल्या घटनेत समाजाच्या आधारावर रचना केली गेली आहे. मात्र सध्याच्या परिस्थिती आणि त्यावेळच्या परिस्थितीत असणारा फरक आपण लक्षात घ्यायला हवा. कोणत्याही समाजावर अन्याय हा नकोच. मात्र ज्या त्या समाजाने आपला विचार करण्याऐवजी या समाजातील प्रत्येक वंचित घटकाला न्याय कसा मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. सध्या मराठा मोर्चे मागणी करत असलेल्या आरक्षणासाठी महाराष्ट्र शासन न्यायालयात गेले. आता तिथे त्याच्यावर काय निर्णय होतो त्यावर ह्या आरक्षणाचा निर्णय अवलंबून आहे. ह्या तांत्रिक बाबी लक्षात न घेता अशा पद्धतीने पेटलेले आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित आहे का याचाही विचार होणं गरजेचं आहे. काकासाहेब शिंदेसारख्या युवकांचा अजून बळी जाण्या अगोदर समाजाने भानावर येण्याची गरज आहे. लोणंदहून अक्षय दोशी, sangali हून गणेश चव्हाण, सातारा शहरातून बापू वाघ, mahableshwar हून अजित कुंभाडेसह लोकवृत्त ब्युरो रिपोर्ट, सातारा.
मराठा क्रांती आंदोलनाच्या विषयीच्या आणखीन बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी घेऊयात एक छोटासा ब्रेक.
साताऱ्यात उत्तम प्रतीचं शाकाहारी जेवण पोटभर आणि तेही 99 रुपयात. काय म्हणता, विश्वास बसत नाही? मग या की एकदा इथल्या लज्जेदार पदार्थांची चव चाखायला. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. हो, आम्हाला तशी खात्रीच आहे. बरं, एवढंच आमचं वैशिष्ट्य नाही बरं का. इथं तुम्हाला मिळेल आल्हाददायक वातावरण, अतिशय स्वच्छ आणि नीटनेटकं असं किचन, जिथं अन्न बनवण्याची प्रक्रिया होते स्वच्छतेचे सर्व मापदंड पाळून. आणि म्हणूनच इथले पदार्थ बनतात अतिशय चविष्ट आणि रुचकर. नाश्त्याला चवदार वसंत मिसळ, खमंग थालीपीठ आणि असे अनेक प्रकार. जेवणासाठी महाराष्ट्रीयन थाळी, पुरणपोळी थाळी आणि आमची स्पेशल वसंत थाळी. आपल्या आरोग्याची काळजी म्हणूनच इथलं जेवण असतं इतर हॉटेलपेक्षा वेगळं. शिवाय अमर्यादित जेवण, कारण तुमचं पोट भरणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं. ग्राहक देवो भव ही संकल्पना घेऊनच आम्ही करतोय तुमची सेवा. तेव्हा आजच भेट द्या वसंत भोजनालयाला आणि आपला अभिप्राय नोंदवा. सातारा शहराच्या मध्यभागी powai naka वर आंबेकर बिल्डिंगमध्ये लोकवृत्त चॅनल शेजारी वसंत भोजनालय. शाकाहारी जेवणासाठी सदैव तत्पर. वसंत भोजनालय म्हणजेच संपूर्ण जेवण.
ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत.
पाहूयात पुढील घडामोडी. तर आपण पाहिलं की सातारा परिसर आणि ठिकठिकाणी हे आंदोलन किती तीव्र झालंय ते. हे आंदोलन पाहूनच पोलिसांनी देखील याविषयी कारवाई करण्याचे संकेत दिले आणि यासाठीच आत्ताच एक पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यामध्ये पाहूयात की पोलिसांनी काय कारवाई केली आहे ती.
साताऱ्यात शांतता आहे, परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. सकाळी मोर्चा निघालेला होता, कलेक्टर ऑफिसपर्यंत शांततेत आलेला होता. मात्र त्यातला काही गट जाऊन हायवे अडवल्यानंतर तिथं पोलीस आणि आंदोलकांमध्ये थोडीशी गैरसमजाची परिस्थिती झाली आणि त्यातनं दगडफेक सुरू झाली. पोलिसांनी संयमाने परिस्थिती हाताळलेली आहे. स्वतः SP, additional SP, DYSP स्पॉटवर गेलेले आहेत आणि पोलीस संयमाने आणि अतिशय व्यवस्थितपणे परिस्थिती हाताळलेली आहे. घटना दुर्दैवी आहे, परंतु अफवावरती कुणी विश्वास ठेवू नये. पोलीस बंदोबस्त सगळीकडे चांगल्या पद्धतीनं तैनात केलेला आहे आणि लोकांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना असणं महत्त्वाचं आहे. मी आता तपास करू, यामध्ये कुणी बाहेरचे घुसले असतील तर त्यांचाही तपास करू. आणि आंदोलकामध्ये कारण एवढी मोठी गर्दी असते, काही असामाजिक तत्व असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आंदोलकामध्ये घुसून काहीतरी प्रकार करण्याची, एक दोघं जण दगडफेक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांना शोधून काढू.
सर, याच्यामध्ये पोलिसांचा एक सगळ्यात मोठा रोल चांगला असा होता की हा जो मॉब होता हा शहराकडे येत होता आणि तो येण्यास मज्जाव पोलिसांना यशस्वी ठरला. त्याच्याबद्दल तुमच्या पोलीस खात्यामध्ये कुणाला रिवॉर्ड किंवा काय, कारण का जर शहर पेटलं असतं सातारा शहर तर ते अवघड झालं असतं आणखी.
निश्चितपणे बेसिकली शहरात सगळी दुकानं 100% बंद होती आणि बंद तसा बऱ्यापैकी उत्स्फूर्तच होता इथं आणि त्यामुळं पोलिसांना ॲडिक्वेट मॅनपॉवर होती.
जे शहराकडे निघाले होते सगळे. हां,
5 स्ट्रायकिंग फोर्सेस वेगवेगळ्या दिशेनं सगळ्या रस्त्यावर लावलेल्या होत्या. 3 SRPFचे प्लाटून होते आणि स्वतः SP supervise करत होते. त्यामुळं घटनेवरती किंवा परिस्थितीवर नियंत्रण मिळवायला वेळीच पोलिसांना यश आले.
कराडमध्येही एका हॉटेलवरती दगडफेक झाली, तशी सातारामध्ये पण होऊ शकली असती शहरामध्ये, पण तो यशस्वी ठरला. माझं एवढंच म्हणणं आहे की मॉब आत येऊन दिला गेला नाही.
वेगवेगळे स्प्लिंटर ग्रुप्स तयार झाले, त्यामुळे पोलिसांना प्रत्येक ठिकाणी लक्ष द्यायला तर प्रत्येकाला शक्य होत नाही. परंतु मी तरुणांना आणि विशेष करून आंदोलकांना आवाहन करेन, हायवेवरती बऱ्याच ठिकाणी टायर पण जाळून टाकलेले होते आणि त्यातनं मग परिस्थिती म्हणजे इमर्जन्सीमध्ये बऱ्याच लोकांना ॲम्ब्युलन्सेस असतात, मेडिकल व्हॅन्स असतात. अशा वेळेला अडचणीची परिस्थिती होते. लोकांना, महिला असतात, वृद्ध माणसं असतात. ST बसेसमध्ये विशेष करून वारकरी अजून मोठ्या संख्येनं आपापल्या गावी परत आहेत. पंढरपुरात आम्ही आता कॉन्व्हॉयच्या माध्यमातून गाड्या सोडवायला सुरुवात केली, एकमेकांशी कोऑर्डिनेशन करून. पण अनेक प्रवासी जे वारकरी, वृद्ध माणसं, महिला, त्यात दगडफेक झाली तर जखमी होत आहेत. अशा रँडम दगडफेक कुठं करणे उचित नाही आहे. त्यातनं सर्वसामान्य माणसाने, विशेष करून वृद्ध माणसं वगैरे जी प्रवास करतात त्यांच्या जीविताला धोका पोचतो. त्यामुळे असं नम्र आव्हान आहे की अशा पद्धतीची दगडफेक किंवा हिंसाचाराचा मार्ग कुणी वापर करू नये.
सार्वजनिक व्यवस्था सगळी बंद झालेली आहे आता, म्हणजे ST बंद आहे, रिक्षा बंद आहे, तर आपल्याकडनं असं आव्हान होऊन दे की पुन्हा सगळी गोष्टी सुरळीत व्हाव्यात.
हो, बिलकुल बिलकुल. आता मुंबईमध्ये परिस्थिती हिंसक व्हायला लागल्यानंतर तिथल्या आंदोलकांच्या समन्वयकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बंद पाठीमागे घेतलेला आहे.
बर,
माझं आव्हान आहे की परिस्थिती आता दिवसभर बंद आणि गंभीर परिस्थिती राहिलेली आहे. आता परिस्थिती निवळणं, कारण लोकांना अनेक गरजा आणि कामं असतात, त्या लोकांनी बाहेर पडण्यासाठी एक चांगलं सुरक्षित वातावरण तयार करण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करणं अपेक्षित.
साताऱ्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाचं जे आंदोलन घडलं त्याचं ठिय्या आंदोलन याच सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आला होता. आत्ता आपण माझ्या पाठीशी बघू शकता सातारचं जिल्हाधिकारी कार्यालय आणि या संपूर्ण कार्यालयाच्या बाहेर प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणावरती पोलीस आहेत इथं, जे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहेत. हा जो भाग बघितला तर या परिसरामध्ये मराठा क्रांती मोर्चाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. आत्ता आपण इथं बघू शकता, हेच जे ठिय्या आंदोलनाचं ठिकाण आहे, मराठी क्रांती मोर्चा ठिय्या आंदोलन. या ठिय्या आंदोलन हे बेमुदत काळासाठी इथं उभं करण्यात आलं होतं, परंतु साताऱ्यामधल्या या ठिय्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालं आणि मोठ्या प्रमाणावरती हिंसा आज साताऱ्यामध्ये घडलेली आहे. शांत संयमी आपलेपणा असलेला साताऱ्याला आज या मोर्चाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी गालबोट लावलेला आहे, हे आपण बघू शकता. जे ठिय्या आंदोलन इथं झालं, मोठ्या मोठ्या लोकांनी इथं भाषणं दिली. आत्ता या ठिय्या आंदोलनापाशी केवळ एक भगवा झेंडा इथं पडलेला आहे आणि कोणीही नाही, फक्त मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आपल्याला बघायला मिळत आहे. तर एकंदर मराठा समाज असेल, नागरिक असतील, यांनी आता कुठेतरी असा विचार करण्याचे की आपण केलेलं हे जे आंदोलन आहे, या आंदोलनामुळं किती लोकांना त्रास भोगावा लागतो, सर्वसामान्य लोकांना किती त्रास भोगावा लागतो. सर्व भार प्रशासन असेल, पोलीस असेल, सगळ्यांनाही पडतो. तर मराठा मोर्चाचं जे आरक्षणाचं मागणं आहे ते जर रास्तच आहे, त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत नाही, परंतु असं हिंसा करून नेमकं साध्य काय होतं हा प्रश्न सामान्य जनतेबरोबर ती मराठा समाजातील ही नागरिकांना पडलेला आहे. एकंदरच आजच्या या सर्व प्रक्रियेमधनं आपण एक बोध घेऊया की हिंसेमधनं काहीच मिळणार नाही, तर सकारात्मक जे मराठा समाजाने पूर्वीपासून जे आंदोलन केलेलं शांतते आंदोलन, हेच जर असं आंदोलन केलं तरच तुम्हाला यश मिळेल. कारण का हे जे आंदोलन आहे हे काही सरकारच्या हातात आता निर्णय राहिलेला नाही. हा आंदोलनाचा निर्णय आणि जे आरक्षण आपल्याला पाहिजे हा न्यायालयीन निर्णय आहे. न्यायालयीन निर्णय असताना आपण असे हिंसक वागून नेमकं काय साध्य करतोय हा प्रश्न आज आपल्याला पडलेला आहे. आजच्या या कव्हरेजमध्ये लोकवृत्तच्या टीमनं अगदी जीवाची बाजी खेळून आपल्यापर्यंत हे सर्व कव्हरेज पोहोचवलेलं आहे. आमच्या टीममधल्या अनेकांच्या अंगावर हल्ला झाला, ज्यांना सोसावं लागलं, गाडी फोडायचाही प्रयत्न झाला, परंतु कुठलंही न डगमगता या संपूर्ण मोर्चाचं कव्हरेज लोकवृत्तच्या टीमनं केलेलं आहे. आपल्याला मराठा क्रांती मोर्चाचं आजचं आंदोलनाचं कव्हरेज कसं वाटलं नक्कीच आम्हाला कळवा. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9823377277, 9823377277.
हे होतं आजचं बातमीपत्र. आजच्या बातमीपत्रामध्ये आज आपण इथंच थांबणार आहोत, पण भेटणार आहोत उद्याच्या बातमीपत्रामध्ये नवीन बातम्यांसह. मात्र आपण आमचं हे बुलेटिन आता सोशल साईट्सवरून पाहू शकणार आहात, कधी आणि कुठेही. त्यामुळं फेसबुक, ट्विटर आणि यूट्यूबवर आपण आम्हाला फॉलो करा आणि तिथं सबस्क्राईब देखील करा, ज्यामुळे आपल्याला मिळतील ताजे अपडेट्स. तेव्हा पाहत रहा लोकवृत्त.